CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
उपनिरीक्षक ना-हेडाच्या विरोधात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी चोपड्यात आदिवासी बांधवांचा मोर्चा. जोपर्यंत अधिकारी निलंबित होत नाही व त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत आदिवासी भिल्ल समाज शांत बसणार नाही. कार्याध्यक्ष सूर्यकांत पवार. चोपडा तालुका भिल्ल आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी तरुणांवर झालेल्या अमानुषपणे मारहाण व त्या तरुणांवर केलेल्या कृत्याच्या निषेधार्थ आदिवासी समाजाचे संघटनेचे कार्याध्यक्ष सूर्यकांत पवार, संस्थापक अध्यक्ष सुमित्रा पवार, संजय भिल्ल यांच्यासह आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, सर्व आदिवासी भिल्ल समाज बांधव व त्यांच्या उपस्थितीत शासकीय विश्रामगृह असून मोर्चास प्रारंभ झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, संत गाडगे महाराज चौक या मार्गाने तहसील कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला व मोर्चा प्रसंगी आदिवासी समाजाच्या नेत्यांनी घटनेबद्दल निषेध व्यक्त केला. जोपर्यंत अधिकाऱ्यांवर कडक शासन होत नाही, तोपर्यंत आदिवासी भिल्ल समाज शांत बसणार नाही, असे आदिवासी नेत्यांकडून सांगितले. यावेळी आदिवासी संघटनेचे कार्याध्यक्ष सूर्यकांत पवार, सुमित्राताई पवार, संजय भिल यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थितीत नायब तहसीलदार योगेश पाटील यांना निवेदन देण्यात आले व मोर्चा प्रसंगी चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश टाक यांच्या मार्गदर्शनातून पोलीस प्रशासनाकडून मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता. मोर्चा कुठल्याही अनुचित प्रकार न घडता आदिवासी बांधवांचा मोर्चा शांततेत पार पाडण्यात आला. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ग्रामीण भागातील पोलीस प्रशासनाचा म्हणण्यानुसार प्रेमी युगलांना पळवण्यास मदत केल्याप्रकरणी पोलिसांनी आदिवासी भिल्ल समाजाचे काही तरुण व एक महिला यांना संशयित म्हणून चौकशीसाठी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक यांनी बोलवले होते. ग्रामीण पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्या आदिवासी नागरिक व महिला यांना मारहाण करण्यात आली व शिवीगाळ देखील करण्यात आली. त्यांच्यावर न थांबता सदर विकृतपणाने त्या आदिवासी बांधवांवर विभागाला न शोभणार कृत्य करायला लावले. तत्कालीन पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी सदर घटना समजल्यावर त्या पोलीस उपनिरीक्षक विरुद्ध पोलीस अधीक्षक जळगाव यांच्याकडे रिपोर्ट पाठवून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात आलं. परंतु त्या निलंबनासंदर्भात आदिवासी बांधवांना कुठलीही लेखी स्वरूपात आदेश नसल्याने त्या अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्यावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी आज चोपडा तालुक्यातील आदिवासी भिल्ल समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. हा मोर्चा शासकीय विश्रामगृहापासून बसस्थानक मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज चौक, तहसील कार्यालयापर्यंत आणण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने आदिवासी पुरुष, महिला, युवक तसेच बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
सदर अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात न आल्यास पुढील आंदोलन व कोर्टमार्फत न्याय मागणार असल्याचं सांगितले. या मोर्चा बंदोबस्तासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला होता. तहसील कार्यालयाजवळील आदिवासी समाज मोर्चा आला असता त्याच मार्गाने मुस्लिम समाजाचे प्रेतयात्रा असल्याने सर्व आदिवासी बांधवांनी, महिलांनी एका साईडला होऊन या ठिकाणी माणुसकीचं दर्शन पाहावयास मिळालं. प्रेतयात्रा गेल्यानंतर पुन्हा अधिकाऱ्यांची चर्चा सुरू झाली. यावेळी चोपडा तालुक्यातील सर्व आदिवासी संघटनांचा सहभाग लाभला. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा. चोपडा तालुक्यातील सर्व आदिवासी संघटनांचा सहभाग लाभला.
मी संजूराजू भिल, एकलव्य भिल समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. हा आमचा जन आक्रोश मोर्चा आहे. आमच्या चोपडा तालुक्यातील एक ग्रामीण हद्दीत एक लहानसं गाव येते आणि त्या गावामध्ये अमानुषरित्या अशी आदिवासी मुलांची पी एस I Narheda यांनी छेडछाड केलेली आहे आणि त्यांना अटक करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि त्यांना कायमस्वरूपी निलंबित करावा अशी आमची मागणी आहे. त्या संदर्भात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आणि आम्हाला प्रशासनाची प प्रशासनाकडून आम्हाला आम्हाला ही अपेक्षा आहे की आमच्यावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे आदिवासी लोकांवरती, तर त्याला तुम्ही जाणीवपूर्वक आणि माणुसकी या नात्याने आम्हाला न्याय मिळावा. जय.
आपण आज जो मोर्चा काढलेला आहे, या मोर्चामध्ये मोठ्या संख्येत आदिवासी बांधव सहभागी झालेले आहे, तर काय आपली मागणी आहे?
आदिवासी समाजाचे जे पोर आहे त्यांच्यावर नारायणा म्हणून पी एस I आहे, त्यांनी न अ अकृत्य म्हणजे अमनुष्य मारहाण केली, तसेच लैंगिक छळ करायला भाग पाडले. परंतु इथले प्रशासनाने त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे असे आमच्या निदर्शनात आले. पी एस I Narayana यांना निलंबित करण्यात आले असे पेपर न्यूजबाजी होत आहे, परंतु आजपर्यंत आमच्याकडे तसे पत्र काही मिळाले नाही. त्याच्या संदर्भात हा मोर्चा आहे आणि नारायणा यांनावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. तसेच त्या पोलीस स्टेशनमध्ये जे इतर कर्मचारी होते त्यावेळेस कामा म्हणजे काम होत कामाच्या वेळेस त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, म्हणून हा मोर्चा आमचा काढण्यात येत आहे. जर का इथे आम्हाला न्याय मिळाला न मिळाला नाही तर आम्ही थेट कोर्टापर्यंत जायची तयारी आमची आहे. जय जोहार, जय आदिवासी.